नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे वडवणी. आवक आली 197 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6910 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ. जात आहे S6 मध्यम स्टेपल. आवक आली 175 क्विंटलची. किमान दर भेटले 5800 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा. जात आहे लोकल. आवक आली 2803 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा. जात आहे लोकल. आवक आली 1133 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6070 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर. जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल. आवक आली 650 क्विंटलची. किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6880 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती. आवक आलेली 50 क्विंटलची. किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6725 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6662 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. आवक आली 3000 क्विंटलची. किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 6775 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आली 779 क्विंटलची. किमान दर भेटले 6420 रुपये, कमाल दर भेटले 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6695 रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक आली 267 क्विंटलची. किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 6975 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा. जात आहे AKA 4 लांब स्टेपल. आवक आली 392 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6675 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. जात आहे H4 मध्यम स्टेपल. आवक आलेली 430 क्विंटलची. किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 6825 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. नंतरची बाजार समिती आहे सोनपेठ. आवक आलेली 210 क्विंटलची. जात आहे S6 मध्यम स्टेपल. किमान दर भेटले 5800 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. जात आहे लोकल. आवक आली 1383 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7130 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6920 रुपये.
पुढची बाजार समिती अकोला जात आहे. लोकल आवक आली 135 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे. लोकल आवक आली 876 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6870 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.